अचानक होणारा अतिसार हा तुम्हाला त्रास देतोय का? प्रवासामध्ये असेल किंवा एखाद्या महत्त्वाच्या वेळी हा त्रास टाळण्यासाठी आपण Imodium capsule घेऊ शकतो. ह्या औषधाची माहिती, त्याचे काही फायदे, त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का, ते कधी घ्यायचं आणि त्याच्याविषयीची सेफ्टी ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. अतिसाराचा त्रास म्हणजे ज्याला आपण लूज मोशन म्हणतो किंवा डायरिया म्हणतो, हा त्रास होण्याची महत्त्वाची कारणे म्हणजे प्रवासाच्या वेळी दूषित अन्न किंवा दूषित पाणी हे खाण्यामध्ये येतं, त्यावेळी व्हायरल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे, तसंच बाहेरचं काही खाल्ल्यामुळे किंवा एखादं जेवण किंवा अन्नपदार्थ आपल्याला पचला नसल्यामुळे हा त्रास चालू होतो. त्याचप्रकारे काही लोकांमध्ये मेडिकेशन्समुळे सुद्धा डायरिया होऊ शकतो, जसं की एखाद्या अँटीबायोटिकमुळे वगैरे डायरिया आणि लूज मोशन हा त्रास होतो. काही लोकांमध्ये दुधाचे पदार्थ किंवा गव्हाचे पदार्थ पचनाला ते जड जातात, त्याच्यामुळे सुद्धा अतिसाराचा, लूज मोशनचा त्रास होऊ शकतो. तर हा त्रास टाळण्यासाठी आपण Imodium capsule ही नक्कीच घेऊ शकतो. ह्याचं की इन्ग्रेडियंट आहे लोपेरामाइड टू एम जी. ह्याचे युजेस काय काय आहेत? जेव्हा आतड्यांची हालचाल खूप वेगाने होते त्यावेळी अतिसाराचा त्रास चालू होतो, कारण पाणी हे शरीरामध्ये शोषून घेतलं जात नाही आणि त्यामुळे लूज मोशन स्टार्ट्स होतात. Imodium capsule ही शरीरामधील आतड्यांची ही हालचाल आहे ती कमी करते, त्याच्यामुळे पाणी हे शरीरामध्ये शोषून घेतलं जातं आणि लूज मोशनचा त्राससुद्धा कमी येतो. पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स हे शरीरामध्ये शोषून घेतल्यामुळे डिहायड्रेशनचं प्रमाणसुद्धा खूप प्रमाणात कमी होतं आणि डिहायड्रेशन टाळता येतं. Imodium capsule कशी काम करते? लोपरामाइड ड्रग हा आतड्यांच्या स्नायूंना सैल करतो, ज्याच्यामुळे आतड्यांची हालचाल मंदावते, त्यामुळे पाणी शोषून घेतलं जातं, अन्न आणि पाणी हे हळूहळू पुढे ढकललं जातं आणि मल आहे तो घट्ट होतो, त्यामुळे अतिसाराचं प्रमाणसुद्धा कमी येतं आणि अतिसाराचा त्रास हा कमी होतो. आता बघूया की ह्याचे काय साईड इफेक्ट्स आहेत. तर बद्धकोष्ठता, डोकेदुखी, पोटदुखी ह्यासारखे साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात. Drug interactions: itraconazole, clarithromycin, fluoxetine, citalopram, omeprazole, verapamil, gemfibrozil, ritonavir containing medications, quinidine. Safety tips: प्रेग्नेन्सीमध्ये loperamide tablet वापरणे हे असुरक्षित आहे. ॲनिमल स्टडीजमध्ये असं दिसून आलं आहे की बेबीजवरती त्याचे हार्मफुल इफेक्ट होऊ शकतात, त्यामुळे लोपरामाइड कॅप्सूल ही प्रेग्नेन्सीमध्ये वापरणे टाळा. ब्रेस्टफिडिंगमध्ये सफिशियंट अमाऊंट ही मिल्कमधून जात नाही, कमी अमाऊंट जाते, त्याच्यामुळे बाळाला काही हार्मफुल इफेक्ट्स नाही होत, पण तरीही प्रेग्नेन्सी आणि ब्रेस्टफिडिंगमध्ये तुम्ही लोपरामाइड कॅप्सूल घेताना डॉक्टरांशी कन्सल्ट करूनच घ्या.
ड्रायव्हिंग आणि हेवी मशिनरी ऑपरेटिंगमध्ये लोप्रामाइड कॅप्सूलमुळे तंद्री येऊ शकते, झोप येऊ शकते, त्याच्यामुळे तुमच्या एकाग्रतेवरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे प्राथमिकता जर तुम्हाला अशी लक्षणे दिसून आलीत तर त्यावेळी ड्रायव्हिंग आणि हेवी मशिनरी ऑपरेटिंग करणे हे टाळा. लूज मोशनमुळे कसं होतं, भरपूर प्रमाणात डिहायड्रेशन होतं, शरीरातील पाणी बाहेर पडतं. त्याच्यामुळे ओ आर एसचं लिक्विड असेल किंवा ओ आर एस पावडर, इलेक्ट्रॉलची पावडर किंवा इनर्झाल पावडर ह्या प्रकारच्या पावडर्स ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्या किंवा प्लेन वॉटर जरी तुम्ही घेतलं तरीसुद्धा हायड्रेटेड राहतं शरीर. हे जास्तीत जास्त हायड्रेटेड ठेवण्याचा प्रयत्न करा. डोस कसा घ्यायचा आहे? लोप्रामाइड कॅप्सूल ही अडल्ट्समध्येच घ्यायची आहे, ती लहान मुलांसाठी रेफर नाही केलेली. ही कॅप्सूल घेताना सुरुवातीचा डोस हा तुम्ही दोन गोळ्या घेऊ शकता, टू एम जीच्या दोन गोळ्या असे फोर एम जी घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जर परत एकदा लूज मोशन्स जाणवले तर तुम्ही एक गोळी घेऊ शकता. लूज मोशनचा अतिसाराचा त्रास कमी आल्यानंतर औषध घेणे थांबवा, तिथेच बंद करा किंवा तुम्ही डॉक्टरांनी ज्या प्रकारे प्रिस्क्राईब केलं असेल त्यानुसार सुद्धा हे मेडिसिन घेऊ शकता. मी आशा करते की लूज मोशन म्हणजेच डायरिया आणि अतिसारावरती उपचारासाठी वापरली जाणारी कॅप्सूल इमोडियमची ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली असेल. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.